वटपौर्णिमेसाठी स्पेशल अशी मी पुरणपोळी बनवलेली आहे. पुरणपोळी म्हटलं की खूप वेळ आपल्याला पुरणपोळी बनवण्यासाठी जातो. मला पण पुरणपोळी बनवण्यासाठी खूप टाईम लागलेला आहे. त्यासाठी मी ही तुम्हाला रेसिपी शॉर्टमध्ये दाखवत आहे. पुरणपोळी म्हणलं की बायांचा निम्मा दिवस तर स्वयंपाक बनवण्यात जातो आणि कोणता पण सण म्हणलं की पुरणपोळी करावी लागते. मी ही रेसिपी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. तर चला तर मी एका ठिकाणी पुरणपोळीचा रस्सा बनवलेला आहे, याला तुम्ही इळवणी बनवू शकता. दुसऱ्या ठिकाणी मी आळूच्या वड्या पण केलेल्या आहेत आणि कुरकुरीत अशा आळूच्या वड्या बनवलेल्या आहेत आणि मी आता त्या साईडला काढलेल्या आहेत. थोड्याशा अजून राहिलेल्या आहेत, ते मी करायला टाकते. तोपर्यंत मी गूळ घेतलेला आहे. गुळाची आपल्याला गुळवणी करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या गॅसवर मी गुळवणी उकळत ठेवते आहे. तोपर्यंत आपल्या आळूच्या वड्या बनवून तयार आहेत. त्या वड्या आपण काढून घेऊया. वड्या या अत्यंत क्रिस्पी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता माझ्या वड्या करून झालेल्या आहेत. त्यानंतर मी लगेचच बटाट्याची भजी करायला घेणार आहे. बटाटे अगोदरच मी किसून ठेवलेले होते. तुम्ही बघू शकता की टम फुगलेले अशी भजी पण आता माझे बनवत आहेत. आता ही भजी पण माझे बनवून तयार होत आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर गुळवणी होत आहे. आता मी ही भजी काढून घेते. तोपर्यंत मी गॅसवर कुकर लावते आणि भात ठेवते. तोपर्यंत मी पापड्या तळून घेते. हा पापड तळून घेतलेला आहे. त्यानंतर पुरणपोळी म्हटलं की कुरवडी आलीच, त्यासाठी मी कुरवड्या पण तळून घेत आहे. कुरवड्यामुळे पुरणपोळीची चव अजून वाढते आणि जेवण जरा जास्त जाते. आता माझ्या कुरवड्या तळून झालेल्या आहेत. त्यानंतर मी आता पुरणपोळी करायला घेते. तवा गॅसवर ठेवलेला आहे आणि लगेचच पटकन मी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, अत्यंत टम्म अशी माझी पुरणपोळी बनवून तयार आहे. चला तर मी आता ताट बनवून दाखवते तुम्हाला. यासाठी मी ताटामध्ये सुरुवातीला भात ठेवलेला आहे. त्यानंतर कुरकुरीत अशा आळूवड्या बनवलेल्या आहेत, बटाट्याची भजी आहेत, पुरणपोळी आहे, त्यानंतर पापड बनवलेले आहे, कुरवड्या पण आहेत. तुम्ही बघू शकता, कुरवड्या पण माझ्या बनवून तयार आहेत आणि नंतर मी आमटी बनवलेली आहे. नंतर मी गुळवणी पण बनवलेली आहे. खूप छान असं ताट माझं बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. तुम्ही जर ही रेसिपी नव्याने पाहत असेल तर प्लीज तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन रेसिपी सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. आमची पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.